नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार आहे. आज आपण नळेगाव बैल बाजार येथे आलेलो आहोत. बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा बाजार आहे. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या प्रमाणात बैलजोड्या, लहान गोरे आलेले आहेत आज बाजारामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. आणि मित्रांनो, नळेगाव बैल बाजार हा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच येत आहे, बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. जोड कुठला आहे होय?
पुण्या गावचा आहे. हो.
तेच आहेत का?
मोड आष्टा मोड.
बरं बरं बरं. काय सांगायत किंमत जोडीची?
किंमत
एक दोन वीस.
दोन वीस का?
हम्म.
बरं बरं. दाताला कशी त्या?
सहा सहा
चार चार जात आहेत.
सहा सहा झाली.
सहा सहा आहेत.
बरं बरं, सहा सहा झाली. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. अलीकडला लाल बांड्यामध्ये काळा मिक्स कलर आहे, पलीकडला काळा बांडा आहे. कामाला चांगले का मामा?
कामाला नंबर काय?
नंबर एक. कामाला चांगले ना?
कोणी बी बायाने धरा, लेकरांना धरा,
बरं बरं, पूर्ण गॅरंटीचे. बरं बरं, नंबर.
कॅरीला बी.
बरं बरं बरं.
हम्म.
हे बी आपल्यावरच आहे का?
हा, त्याची एक पाच सांग.
काय सांगा द्यायची? एक पाच सांगा. दाती लावाय नाही तर.
नाहीत लावायला.
बरं बरं. आपल्याकडे नंबर आहे का? मोबाईल नंबर नाही का?
नाही तो महाराज
गाव कोणतं म्हणजे आपलं? तालुका जिल्हा कोणता आहे आपला?
चाकूर लातूर.
चाकूर. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे. लाल बांड्यामध्ये मिक्स, अलीकडला काळा. इकडं देवणीचा हा जोड आहे. जोड कुठला आहे? कोण्या गावचा आहे जोड? पायगावचे आहेत का?
किती म्हणाला मामा?
एक काय सांगायले का? दाती दाती आली आहेत का? गरीब आहेत का बैल? मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा जोड आहे. बरं, बाया चरत्यात. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गरीब आहेत बैल. फुल तयारीवरचा जोड आहे. अरे बरं, किमतीला कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल एक सत्तरला देऊ.
एक सत्तरला. नंबर सांगा ना आपला.
नव्याण्णव एकवीस अकरा एकेचाळीस एकोणचाळीस.
नव्याण्णव एकवीस अकरा एक्केचाळीस एकोणचाळीस. ठीक. नाव काय आपलं?
विवेक मोरे.
ठीक.
वरेज काय सांगाय तो?
साठ हजार.
साठ हजार सांगायचे का?
साठ.
अंडी मारलेलं का? अंडीले मारली का?
अंडेल मारले. हा, मारलं मारलं.
बरं बरं बरं. कामाला लावलेलं का?
कामाला झुपलेला आहे.
बरं बरं.
गाडीला, बैलगाडीला, आवताला आपल्या भुईट्या थांबून.
बैलगाडी लावता लावलं नाही का? भोट्या हं हं भोट्या आवता लावलेला आहे. मित्रांनो बघून घ्या, देवणी गोर आहे. दाताला किती म्हणली भैया?
आदत आहे, आदत.
आदत आहे का?
हम्म.
बरं बरं. किमतीला साठ, कमी जास्त होतील ना?
किमतीला साठ. कमी जास्त होतील की.
बरं, नंबर सांगा ना आपलावाला.
शहात्तर वीस च चौऱ्याऐंशी बत्तीस छप्पन.
शहात्तर वीस चौऱ्याऐंशी बत्तीस छप्पन. नाव काय आपलं?
कैलास रमाकांत गोलीवर, चाकूर.
गाव? चाकूर. प्रॉपर चाकूरचे का?
हा, प्रापूर चाकूर.
बरं बरं, ठीक. या लाल जोडीची काय सांगायलीत? ह्या जोडीची काय सांगायलीत?
एक दहा.
एक दहा सांगा. दाती कशी ती?
आलेत.
आले आहेत का?
नेटके आलेत.
नेटके आले, आता आले.
हा.
बरं, कामाला ह्याला कसं आहे जोडी?
हे नंबर एक कामाला.
नंबर एक आहेत ना? गरीब आहेत का दोन्ही?
हा, दोन्ही गरीब आहेत.
ठीक. तीन आणली का ह्याच? काय सांगावले या बैलाचे?
त्याचे छप्पन.
छप्पन हजार सांगाय. दाताला आलेला आहे का?
हा, दाताला नेटका आला.
बरं, मित्रांनो बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये छप्पन हजार सांगायले तर कमी जास्त होतील ना भैया?
हा, होतील.
नंबर सांगा ना आपला.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस.
एक्क्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव छत्तीस पंचवीस.
उसके पचपन बोले.
नाव काय आपलं?
इम्रान देशमुख.
ठीक आहे. हे कुठला आहे जोड?
मंगरुळचं
बरं, याचे काय सांगायले?
याचे एक ऐंशी.
एक ऐंशी. दाताला कसे ते?
दोन चार.
दोन चार आहे का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दात चार दातमध्ये जोड आहे. सारखा जोडी बघून घ्या. हे आपल्यावाल्याच आहे का? बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. कामाला चांगले आहेत ना?
हा, कामाला लावून घ्यायचं बरं.
बरं बरं. भैया जोडीचे काय सांगायलेत? नव्वद हजार. दाती कसे आहेत?
दुसऱ्या
दोन दोन दात झाले तर. मित्रांनो बघून घ्या, नव्वद हजार सांगायचे तर दाताला दोन दोन दात झाले इथं गोरे. भैया कामाला कसे तो?
दोन देखील
हा, बरं बरं बरं. अवताला हे लावले नाहीत का मग?
नाही.
नंबर सांगा ना आपला. मोबाईल नंबर नाही का?
मोबाईल बंद.
बंद आहे का? गाव कोणतं आपलं?
पंच्याऐंशी.
बरं.
हे कुठला हो जोड? हे कुठला? ह्याचे काय सांगायले तर? काय सांगायत किंमत?
ह्याची साठ.
एक साठ का?
एकाची ज्या
एकाच साठ का? बरं, कोणतं दिले? पलीकडलं कितलं दिलं ते? पंचावन्न. दाताला कसं आहे ते? चार आहे का? पंचावन्न दिलेलं आहे. आपला नंबर आहे का? सांगा ना एकदा मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव एकवीस बासष्ट चौदा एकोणीस
नव्याण्णव एकवीस बासष्ट चौदा एकोणवीस. ठीक आहे. नाव काय आपलं?
उद्धव साखरे.
ठीक. गोरं कुठलं हो? बरं, काय सांगायत किंमत गोऱ्याची? किंमत काय सांगायत गोऱ्याची?
किंमत याची सांगलेलो पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायला तर. बरं, दात लावलाय का?
नाही, आदत आहे.
आदत आहे का? बरं बरं. कामाला लावलेलं आहे का?
कामाला नाही वा.
नाही का? बरं बरं. नंबर आहे का बाबा आपल्याकडं? नंबर आहे का मोबाईल नंबर?
आहे की.
सांगा ना.
कसं काय कशाला? नऊ अठ्ठावन्न एक्केचाळीस एकोणऐंशी नव्वद.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्केचाळीस एकोणऐंशी नव्वद. नाव काय आपलं बाबा?
हा.
नाव काय?
आर्य ज्ञानोबा पवार.
बरं बरं. हे कुठला जोड आहे? त्याची काय सांगा जोडीची? एक लाख चाळीस. दाती कसे ते? दाती लावायचीत का? बरं बरं. मित्रांनो, एक लाख चाळीस सांगा इथं. दाताला आदत आहे दोन्ही बी गोरे. फुल तयारीवरचा जोड आहे. बघून घ्या. नंबर तुमचा अलग सांगत आहे का तेच राहू द्यायचं? तेच आहे नंबर. नऊ तीस सतरा झिरो आठ चौवेचाळीस. ठीक. मित्रांनो, बघून घ्या, आता आपण नळेगाव येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, आज वार मंगळवार आहे. आज अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, विष्णुभाऊ जाधव यांच्यावाले हे बैल आहेत. तर ह्या जोडीत काय सांगायला इथं?
यांचे दोन लाख तीस हजार.
दोन लाख तीस हजार. दाताला कशी ते?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
मधला चार आहे सहा.
हां, पलीकडला चार, हे सहा झालेला आहे.
हां, नंबर एक कामाला लावून घ्यायचा.
बरं, कामाला याला कसा हे जोड? कामाला लावून देणार ना?
हो.
मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापाची बैल आहेत.
गरीब आहेत एकदम, पूर्ण गरीब.
पूर्ण गरीब आहेत का? ह्या लाल जोडीची
लाल जोडीची एक ऐंशी.
एक ऐंशी सांगा. दाती कशी ती?
चार सहा.
चार सहा ना? चार कोणता ह्याच्यातला?
इकडला चार आहे, हे सहा.
हे चार आहे का?
हां, हो.
आणि हे सहा झालेलं आहे. बरं, हे गरीब आहेत का बैल?
गरीब आहेत, कोणचे बैल गरीब आहेत.
बरं बरं. कामाची गॅरंटी आहे का पूर्ण?
शंभर टक्के.
बरं. हे जोडीची
म्हणजे एक नव्वद.
एक नव्वद सांगायची. बरं, दाती कशी ती?
दोन्ही सहा सात आठ.
दोन्ही सहा सात झाले इथं.
हो.
बरं, कामाला ह्याला कसं आहे जोडी?
आम्हाला नंबर एक आहे.
चांगली आहेत ना कामाला?
हा, लावून घ्यायचं.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का? बरं, गरीब.
नाही नाही, एकदम गरीब आहेत. हां.
मित्रांनो, बघून घ्या, सहा बैल आहेत आज.
हळीमध्ये मोठी दावण असते यांच्यावाली. आपला नंबर सांगा एकदा, नाव आणि नंबर.
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस चौदा.
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस चौदा. ठीक आहे. हळीला मोठी दावण असते ना आपली? ठीक आहे.
हो, भरपूर असतात, थोडे आणले ते.
बरं बरं ठीक आहे. हा बैलाच काय सांगायला किंमत? काय सांगायची किंमत?
का लबाड बोललो ना आपल्याला आणकायचे बोलणार पैसे तर कोणी बी कमी होतोय, पैसे कुणाला बी येतात, पण लबाड बोललो तुमच्यासारखाच मी बी तुमची एकाच आहे
हम्म. हा
जोड आहे.
जोड कुठे? हे जोडी का?
हा एक पंचावन्न सहा सहा आहेत.
काय सांगायचं जोडीची किंमत? एक पंचावन्न. दाताला कशी आहेत? दोन्ही सहा सहा झालीत का?
हा
कामाला कसं आहे जोड?
का मला नंबर एक बैल तुम्ही इथं लावून घ्या, तुमच्या गावात येतो अजून लावून द्या.
बरं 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 बरं. गरीब आहे का?
दात बघा, गरीब लय गरीब हो का बघा दात हो का हो का
बरं. हम्म. हम्म. बरं बरं झालं. बरोबर दाताला आहे.
ही बी तर सहाच आहे.
ते सहाच आहे ना? ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडं? पाठ आहे का?
मोबाईल नंबर आहे की हा किती सांगा ना?
हा सांगा ना, सांगा.
त्र्याऐंशी एकतीस बत्तीस सहासष्ट बा बाबुराव बुतीकर.
सत्तर त्र्याऐंशी एकतीस बत्तीस सहासष्ट. नाव काय आपलं? ठीक आहे. ठीक. मित्रांनो हा जोडी त्याचा बघून घ्या.
एक नाही जोडची एक पंचावन्न.
जोडीची एक पंचावन्न सांगायचं, बघून घ्या. जोडीची काय सांगायची तो? एक लाख साठ का? दाताला कशी ती? दोन चार आहे का? कोणता दोन झालाय? हे का दोन आहे का? मित्रांनो हे दोन झालेला, पलीकडला चार आहे दाताला. एक साठ सांगायला तर. कामाला कसे आहेत बरं बैल? चांगले आहेत ना? गरीब आहेत का दोन्ही? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळा बांडा कलर आहे. बरं किमतीला कमी जास्त होतील ना? किमतीला कमी जास्त होतील ना?
आता मागितल्याशिवाय काय कळालंय?
मागितले सौद्याला होतील कमी जास्त.
किती म्हणले बाबा? एक साठ.
नंबर आहे का आपल्याकडे मोबाईल नंबर?
अलीकडे एखादा एक लाख अठ्ठ्याऐंशी झिरो सहा बावीस बासष्ट भानुदास शेळके, तळेगाव.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा बावीस बासष्ट. नाव काय आपलं? गाव कोणतं? ठीक आहे. बघा काय सांगायची?
याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाताला कसं आहे?
दाताला दोन आहे.
दाताला दोन झालेले का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दात आहे. पंचावन्न सांगायची किंमत. कामाला कसं आहे बरं?
कामाला उभा टाकून आवता, काय अडचण नाही.
बरं बरं. गरीब आहे का?
एकदम गरीब आहे.
एकल काय का जोड लावलेला ह्याचा?
नाही नाही, एकच आहे, एकलेला आहे.
एकच आहे का? पलीकडं आपल्यावरच आहे.
हा, आपलेच आहेत.
त्याची काय सांगायचे?
त्यांचे पंच्याण्णव सांगितले.
पंच्याण्णव सांगायचे. तर दाती आलेत का आता?
दाते आलेत आता नाही.
कामाला कसं आहे हे जोड?
कामाला उभा टाकून आवता.
मारण्याची गॅरंटी आहे का?
नाही नाही, पक्के समजे गॅरंटी.
बरं आपला नंबर सांगा ना एकदा.
नंबर घ्या, सत्याहत्तर अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी चोवीस दहा.
सांगा. सत्याहत्तर अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी चोवीस दहा. ठीक आहे.
मित्रांनो बघून घ्या, तिन्ही पण लाल कंधार आहेत. गोरा कुठला आहे हो? बरं, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? कामाला हे लावलेलं आहे का?
कामाला इथं लावून देतो तुम्हाला.
बरं बरं बरं.
तुम्ही असे का?
राजा मित्रांनो बघून घ्या, देवणी गोरा आहे, फुल तयारीवरचा आहे. किमतीला काय सांगायले? काय सांगायचे किंमत?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायले का? बरं, गरीब आहे का?
गरीब लोकांना एकर धरा तुम्ही नेऊन जावा देतो.
लहान लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही.
काहीच नाही त्यांना आवता लावून तसं.
आपला नंबर सांगा ना एकदा.
नंबर नाही माझा.
पाठ नाही का? बरं बरं. गाव कोणतं म्हणले?
बरं माडी.
बरमवाडी का? तालुका जिल्हा कोणता आहे?
तालुका चाकूर, जिल्हा.
ठीक. त्र्याण् त्र्याऐंशी हां हं, हं.
त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन एकोणसाठ झिरो सात.
नाव काय आपलं?
केशव व्यंकटी कांबळे.
चार वाजता नंबर.
हां.
ठीक. ते काय सांगायले?
त्याचे बेचाळीस.
बेचाळीस सांगायलेत का? बरं. काय वयाचे हे?
एक वर्षाचे.
एक वर्षाचे का? ही कुठली तर?
ती इकली.
ती कितला दिली ती?
ती चौवेचाळीस.
चौवेचाळीसला दिली का दोन? पलीकडला कोणाचा आहे ते काळा?
पलीकडला ते आपला नाही, दुसऱ्याचा.
बरं बरं, दुसऱ्याचं आहे का? ठीक आहे.